सर्वांनी स्वीकार करावा माझ्यासोबत एकदा सर्वांनी घोषणा द्या जेणेकरून आपल्यामध्ये थोडीशी ऊर्जा निर्माण होईल छत्रपती साहेब असतील वल्लभ वल्लभ साहेब बेंटे असतील गोविंद साहेब गाडे असतील या सर्वांना स्मरून आज इथे मी माझा परिचय म्हणा किंवा माझ्या भाषणाला सुरुवात करते येथे उपस्थित सन्माननीय व्यासपीठ असेल माझ्या महिला बंधू भगिनी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि माझे पत्रकार बनतो खरंच तुम्ही या विजयान निधान यासाठी फक्त ब्रामण कुटुंबाला ब्राह्मण कुटुंबाला

पण तुमचा पाठिंबा पा बघून खरंच मला आता ऊर्जा लागली की कधीही निवडणूक होते आणि कधी खरं तर माझ्या माझ्याबद्दलचा जो विश्वास आहे ना हे विश्वास मला एक ही पैशाने जमवलेली गर्दी नाहीये ही वर्षानुवर्षी जपलेली नाती आहेत ही विश्वासाची नाती आहे ने दाखुन दिला की जाग भी ते जगणारी माणसं जे आपण एका रक्ताची आहोत आणि जेव्हा आपल्या माणसावर आपल्या माणसासाठी आपल्याला जगायचं असतं तेव्हा आपण सगळे उभं राहतो त्यासाठी मी सर्वांच एकदम मनापासून आभार व्यक्त करते 马上。

माहिती असते तसे नाही पण मी एक आई आहे एक बहीण आहे

कोरोना होता आपण सगळे घरात होतो आपल्याला सगळ्यांना बंद केलं होतं पण हा विधाता घरात बसला नाही जेव्हा स्वतःचा सखा पो जेव्हा आपल्या बाप्पाला दवाखान्यात यायला घाबरत होता तेव्हा या व्यक्तिमत्वाने आपल्या अंग खांद्यावर कोरोनाचा पेशंट दवाखान्यामध्ये अर्ज केला

门禁。<My>